shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमातेला विशेष महत्त्व आहे. उद्या आहे गुरुपौर्णिमा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की गुरुपौर्णिमेला गाईला आपल्याला 3 वस्तू खायला घालायच्या आहे, तर त्या कोणत्या आहेत, कशा पद्धतीने घालायच्या आहे, काय काय करायचं आहे, ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. गोमाता म्हटलं की आपल्याला खूप काही देणारी, म्हणजे बघा ज्या ठिकाणी गाय सुखाने निवास करते तर तेथील धूळसुद्धा पवित्र होऊन जाते आणि ते ठिकाण जे आहे ते तीर्थक्षेत्र होतं. आपल्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत सर्व संस्कारांमध्ये पंचगव्य आणि पंचामृत यांचं स्थान अनिवार्य असतं. गोदान केल्याविना कोणतेही धार्मिक कृत्यसुद्धा पूर्ण होत नाही. गोमाता तिच्या उत्पत्तीच्या वेळेपासूनच आपल्या सर्वांसाठी पूजनीय राहिली आहे. गोमातेचं दर्शन, पूजन, सेवा इत्यादी करणं आस्तिक लोक पुण्य समजतात. व्रत, जप, उपवास सर्वांमध्ये गोमाता आणि गायीपासून मिळालेले पदार्थ अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. गाईचं दूध हे अमृततुल्य आहे, जे शरीर, मस्तिष्क यांना चांगलं ठेवतं. गोमूत्र गंगाजलासमान पवित्र मानलं जातं आणि गाईच्या शेणात तर साक्षात लक्ष्मी वास करते. शास्त्रानुसार पंचगव्य म्हणजे गोधूद, दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण यांचे सेवन केल्यामुळे आपले अंग प्रत्यंग, मांस, मज्जा, कातडी, अस्थि यामध्ये असलेल्या पापांचा सुद्धा विनाश होतो. आयुर्वेद आणि आधुनिक विज्ञानानुसारही शरीर स्वस्थ राखणे आणि रोग निवारण करणे यासाठी गाईचं दूध, दही, ताक, लोणी, तूप, मूत्र आणि शेण अत्यंत उपयुक्त मानलं जातं. आणि गाईच्या शरीरामध्ये सर्व देवतांचा सुद्धा वास असतो, म्हणून गाय ही सर्व देवमयी मानली जाते. आणि इतके सर्व फायदे जर आपल्याला होत असतील तर आपण गोमातेची सेवा नक्कीच करायला हवी. तर उद्याचा दिवस आहे रविवारचा, गुरुपौर्णिमा आहे. रविवारचा दिवस म्हटलं की भरपूर जणांना सुट्टी असते, तर गुरुपौर्णिमा आहे गुरूंची सेवा करण्याचा दिवस, त्याचबरोबर गोमातेची, माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची सेवा करण्याचा दिवस. आणि या कालावधीमध्ये आपण नक्कीच आपल्याला जर चान्स मिळत आहे तर सेवा केली पाहिजे. आता दिवसभरामध्ये आपण सेवा करणारच आहोत किंवा कराल, पण अजूनसुद्धा तुम्ही काय करू शकता तर बघा, आपल्या आजूबाजूला गोमाता फिरत असतात, गायी फिरत असतात, बऱ्याच ठिकाणी येतात पण बऱ्याच जणांना दिसतही नाही. तर असे तुमच्या घराजवळून जर आजूबाजूला कुठे गायी जात असतील तर अशा वेळी तुम्ही त्यांना रोज घरामधली चपाती जी असते ती खायला द्यायची आहे. असं आपल्या हिंदू धर्मामध्ये म्हटलं जातं की आपण जे अन्न बनवतो तर ते अन्न आपण स्वतःने सर्वात प्रथम ग्रहण करू नये. याला कारण काय की आपण जो निसर्ग आहे किंवा निसर्गातले जे काही गोष्टी आहेत तर त्यांच्याप्रती आपण ऋणी असावं आणि म्हणून आपण हे अन्न जे बनवतो तर त्यातील काही वाटा जो आहे तो सर्वात प्रथम असं म्हटलं जातं की अग्नीला द्या, त्याच्यानंतर गाईला द्या, कावळ्याला द्या. पहिली चपाती किंवा पहिली भाकरी आपण कधीच खात नाही, तर ती गाईला किंवा कुत्र्याला किंवा कावळ्याला दिली जाते. तर तुम्हाला जर शक्य असेल, तुमच्याकडे जर रोज गाई येत असेल तर नक्कीच गाईला उद्याच्या दिवशी म्हणजे रोजच्याच दिवशी तुम्ही चपाती देऊ शकता. आता उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, कोणती गोष्ट जी आहे ती गाईला खायला द्यायची आहे तेच बघणार आहोत. तर आज रात्रीच आपल्याला डाळ भिजवून ठेवायची आहे. हरभरा डाळ आणि गूळ या दोन गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला मिक्स करून गाईला खायला द्यायच्या आहे. तुम्ही चपातीमध्ये शक्य असेल तर चपाती घ्या, ताजी चपाती बनवा, शिळी चपाती नको, ताजी चपाती बनवा. त्याचबरोबर तुम्ही त्याच्यावरती थोडंसं गूळ टाका, त्याच्यानंतर भिजवलेली हरभरा डाळ जी आहे ती टाका, त्याच्यानंतर तूप टाकलं थोडंसं तरीसुद्धा चालेल, हळद टाकली तरीसुद्धा चालेल, अगं एकदम थोडीशी. या गोष्टी ज्या आहेत त्या आपला गुरुग्रह बळकट करण्यासाठी मदत करतात आणि गोमातेला जर आपण या गोष्टी खायला दिल्या तर आपला गुरुग्रह नेहमीच बळकट राहतो. आता गुरुग्रह गुरुपौर्णिमा या दिवशी आपला गुरुग्रह प्रबळ करण्यासाठी, अनुकूल करण्यासाठी किंवा चांगले फळं आपल्याला देण्यासाठी आपण या दिवशी काही चांगले कृत्य जे आहे ते केले पाहिजे की ज्याच्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो बळकट होईल, प्रभावी होईल आणि तो आपल्याला चांगली फळं देईल. तर यासाठी आपण गाईला या गोष्टी ज्या आहेत त्या नक्कीच खायला घालायच्या आहे. तुम्हाला ज्या ज्या गोष्टी शक्य होतील चपातीमध्ये टाकून तर त्या त्या गोष्टी तुम्ही गाईला खायला घाला. दिवसभरामध्ये कधीही घातल्या तरी हरकत नाही. आणि त्याचबरोबर जेव्हा गाय जाते, गाईला तुम्ही जेव्हा खायला द्यायला जाता तर गाईने जर आपला हात चाटला तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. भीती वाटत असेल गाय मारण्याची वगैरे तर तुम्ही एखाद्या ताट घेऊन जा, त्याच्यामध्ये या गोष्टी घेऊन जा आणि त्या गाईसमोर त्या ठेवून द्या, ती खाऊन घेईल आणि निघून जाईल. आणि त्याच्यानंतर गोमातेच्या पायाखालची माती जी आहे तर ती एखाद्या तीर्थक्षेत्रासारखी असते, तीर्थक्षेत्री जाऊन आल्यासारखी असते. तर मग आपण काय करायचं आहे, गाईच्या पायाखालची माती जी आहे ती थोडीशी घरी घेऊन यायची आहे, ती आपल्यासुद्धा कपाळाला लावायची आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळाला आपल्याला लावायची आहे. गायीने जर तुम्हाला हात लावून दिला तर अतिशय उत्तम. गाईला हात लावा आणि गायीकडून शुभाशीर्वाद मागा, आपलं चांगलं व्हावं, आपला गुरुग्रह चांगला राहावा, प्रबळ राहावा यासाठी आपल्याला गोमातेला प्रार्थनासुद्धा करायची आहे. आता प्रत्येक गोमाता आपल्याला हात लावून देईल असं नाही, पण शक्य झालं तर तुम्ही ते नक्की करू शकता. गाईला दान करणं, कोणत्याही गोष्टी गाईला खायला देणं हे अत्यंत पवित्र काम मानलं जातं. तुम्ही हिरवा चारा जो आहे तो सुद्धा गाईला खायला देऊ शकता. जर शक्य असेल तर नक्कीच जिथे कुठे गाई पाळल्या जातात तर त्या व्यक्तींना सुद्धा तुम्ही काही गोष्टी ज्या आहेत जसं की चारा असेल तर तो विकत घेऊन नेऊन देऊ शकता. असं म्हटलं जातं की आपल्या वजना एवढा जर तुम्ही चारा दान केला तर ते खूप शुभ मानलं जातं, खूप चांगलं मानलं जातं. आपल्या आयुष्यातील सर्व बाधा, दुःख संकट जे आहे ती नष्ट होतात आणि आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारण्यास मदत होते. आता बघा, आर्थिक परिस्थिती जी आहे ती बऱ्याच घरांमध्ये खराब असते, त्याला बरेच कारणं असतात. कधी कधी आपण खूप प्रयत्न करतो तरीसुद्धा पैसा येत नाही, पैसा येतो तर टिकत नाही. मग आता लक्ष्मी कधी कधी आपल्यावरती नाराज असते, यालासुद्धा भरपूर कारणं असतात. पण अशी जर काही गोष्टी तुमच्याही घरात होत असतील तर गुरुपौर्णिमा ही तिथी अत्यंत चांगली आहे. त्याचबरोबर कोणतीही पौर्णिमा असू द्या, अमावस्या असू द्या किंवा इतर शुभ तिथी असू द्या, या दिवशी गाईला नक्की न विसरता गूळ, डाळ या गोष्टी ज्या आहेत त्या खायला घालायच्या आहेत. तुम्ही आणखीही काही गोष्टी ज्या आहेत तर त्या ताज्या बनवून गाईला खायला घालू शकतात. त्या गाईला शिळं अन्न खायला देऊ नका. म्हणजे बरेच जण काय करतात, आपले शिळं अन्न जे उरलं तर ते गाईला देतात. नक्कीच ते देऊ शकता तुम्ही, पण ते सुद्धा चांगलं असेल, तिला खाण्यायोग्य असेल तर द्या. पण तुम्ही जर कुठला उपाय करताय तर त्यावेळी तुम्हाला नवीन ताजी पोळी बनवायची आहे, ताजं अन्न जे आहे तेच गाईला खायला द्यायचं आहे, गाईचे शुभाशीर्वाद घ्यायचे आहेत. I hope ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.